काय तुमचं?
नाही नाही, ए पाहुण्याचा मुलगा आहे, चिलवडीचा आहे बरं का दोस्तांनो. आणि आपले व्हिडिओ पाहतो बरं का. होय बाळासाहेब, बाळासाहेबांच्या मेवणीचा मुलगा आहे बरं का. आणि कुठलं गाव? चिलवडी. आणि लेझिम खेळतो बरं का. हो काही
झालं, चालू आहे.
नाव काय आहे तुझं? इकडे इकडे. नाव काय? खाली बस. नाव काय आहे?
ए
संग्राम पाटील आहेत बरं का हे आपलं चिलवडीचे.
रे.
लेझिम खेळायला आले. होय बाळासाहेब, तुम्ही तर ओळखा ना बाळासाहेबाला कोण आहे ते. आणि आज काय माहिती का, आज आलोय राशीनला. चार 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 दिवसात ना आज आलोय राशीनला. आणि काय झालं, काल गेलो भाडं घेऊन, उशीर झाला रात्री तिकडे सासवडला बाहेरला न्यायला सोडवायला, मग त्याच्यामुळे लय उशीर झाला.
इकडे या, पुढे या, पुढे लेझिम बशी, लेझिम बशी या.
चला आता तुम्हाला आता दुपारची बाहेर निघले ना देवटेवाली सगळी धावतो. आता काय होतंय, माझा माईक झालाय खराब थोडासा.
लेझिम बशी या, तू माझी बोलली तिकडं.
आता काय थोडा बाहेरला यातला आवाज येणार, पण असू द्या. होय चला ओके. अयो महेश आलाय बरं का आमचा महेश कुठे आहे? नमस्कार. कोण कोण आहे या? महेश आहे.
एक नंबर आहे का?
करमते का महेश? लय करमत असं नाही आज. <laughs> हे कोण आहेत? हे कोण आहेत? पक्क? अरे वा, हुशार आहेत हा. <laughs> चला लागती
देऊन ठेवू नका रामभाऊ मोबाईल धरून.
हा देवठे बरं राहील. कोण कोण आहे आज? काय हा काय म्हणतो? निघतय. <laughs>
रामभाऊ, क्लिअर घ्या वायरमन तुमचा.
हो काय
वायरमन क्लिअर घ्या.
हा करमतय का मग आज? <laughs>
आपलं बाईक
जे हरी आमचे जोडीदार आहेत बर का, पक्के जोडीदार. राम राम. कोण काढा काढा छत्री काढा. कोण कोण आहे आज? होय सगळ्यात जास्त विषयाला घाम आलेला दिसतोय याला. <laughs> अय, लय आज थंडावल्यावानी झाला. काय झालं या?
चांगला व्हिडिओ घ्या. मला लय
हा
थंडावले.
जयराम भाऊ काय म्हणता?
Rama Saykar YouTube channel.
तुला काम नाही आला पण?
नाही का? नाही.
काम हा
अजिबात नाही. मारा आताच गेलाय.
म- मला वाटतं तुम्ही आता शिक जाणलाय काय देवट्यावर? हा नाही नाही आता शिक जाणलाय काय ना?
आमच्या गाव बाटल्यापासून बाहेर पाठवले.
जे हरी अयो सासरे बुवा, जे हरी जावाई जावाई.
काय चुकलं बा माणसाचं?
मी सासरे, तुम्ही जावाई, बरोबर आहे.
हा असं म्हणा की
चला असू द्या. राम राम. आता ती वरची छत्री काय निघणार नाही, असू द्या. कोण कोण दिसतंय अजून? <laughs> हो हाकून बघावं लागतंय.
हा, कुठले महाराज?
देवटेवाली कोण कोण आहे ते?
कुठले?
हे काय धरलंय हातात?
ड्युटी.
काय असतं ती?
हे देवाचा मान आहे, माश्याले.
होय. आणि ही कोण किती दिवस धरावं लागते?
हे नऊ दिवस.
नऊ दिवस कम्प्लीट.
हम्म. हा,
आणि खाडं केल्यावर अर
मग राडा खाडे करायचं नाही.
मग गोळ. चला असू द्या. काय बरं करमतंय का नाही मग आज?
काय म्हणता? करमायला काय झालं? असं सगळं परिसर हा पक्का.
पक्क राजीवनी जोडीदार कशाला आणलाय?
जोडीदार नाही, जोडीदार लागतो रे एखादा.
आ अर आय, का रे असं करताय? ए रेलू नका त्याच्यावर मोडन.
ए रामा, काय शूटिंग करतो ना?
बघतोय कोण कोण आले. एक शूटिंग काढायला जरा थोडासा.
हो, विसरलाय का तू?
बंटी आलाय आमचा बंटी. काय बंटी मग? तो तर अजिबात बोला नाही झाला.
YouTube news.
हा राम राम. चला बघून द्या कोण कोण आल्यात. चला ओके. पलीकडे बाय आहेत बरं का सगळ्या लेडीज. वाजव एकदा. इकडे इकडे बघून वाजव, इकडे बघून वाजव. हा नीट वाजव. चल कोणकडे वाजव? हा, वाजव जरा दिसशील व्यवस्थित. हा शिंगाड्या बरं का आमचा मंदिरातला.